वाद देखील पेटताना दिसतोय. 38 वर्षांपूर्वीचा तो आदेश पुन्हा एकदा काढलाय.
38 वर्षापूर्वीचा आदेश जर आपण व्यवस्थित वाचला तर कत्तलखाने बंद ठेवा असा आहे, विक्रीवरती कुठेही भाष्य केलेलं नाही. आणि बदललेल्या परिस्थितीमध्ये मी अजूनही सांगतो की या देशामधला नाही तर महाराष्ट्राचा विचार केला तर 80% वर्ग बहुजन वर्ग हा मांसाहारी आहे. त्या दिवशी शुक्रवार आहे, बुधवार, शुक्रवार, रविवार हे मध्यमवर्गीय माणसं, कारण का आता मटण इतकं महाग झालंय, मच्छी इतकी महाग झाली आहे की पाव किलो मटण आणि 1 किलो बटाटा असा रसा केला जातो. म्हणजे मटण फक्त सुवास घ्यायचा आणि मटण हा खाय म्हणून खायचा अशी बहुजनांची अवस्था आहे. तुम्हाला हसू येते पण हीच परिस्थिती आहे सगळ्यांच्या घरची. आपण सगळे मांस्य भक्षण करणारे लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांस मच्छीवरती बंदी आणायची, हे कारण नाही. सणासुदीला उत्सव कसा साजरा केला जातो बहुजनांच्या घरामध्ये? तर मटण आणलं जातं, मच्छी आणली जाते, कोंबडी कापली जाते. सत्ताधारी पक्षातले एक ज्येष्ठ नेते सुद्धा म्हणाले की कुठलाही उत्सव, कुठलाही सण, कुठलाही राजकीय प्रोग्राम कसा साजरा केला जातो? तर म्हणाले बकरं कापली जातं. त्यांचा शब्द बकरं होतं, बकरं कापलं जातं. आता त्यांना समजतं बकरं कापलं जातं, तर कशाला बंदी आणून? असं आहे की फक्त द्वेष प्रक्रिया समाजामध्ये सुरू ठेवायची, ह्याला काय अर्थ आहे का?
ते राजकीय नेते ज्यांनी असं म्हटलं.
आपण समज शोधा, तपासा, आपण सापडेल आपल्या सगळ्या गोष्टी. मीच कशाला सांगायला पाहिजे, मी बोललो, तुम्ही शोधा.
साहेब, बीडीडी चाळ पुनर्विकासाच्या प्रकल्पावरून पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुद्धा आता रंगल्याचं पाहायला मिळतं.
हे बघा, मला काही श्रेय घ्यायचं नाही, कोणी काही म्हणू. अडकलेला प्रकल्प सुरू मी गृहनिर्माण मंत्री असताना, माननीय उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि शरद पवार साहेब मार्गदर्शक असताना सुरू झाला. पहिल्यांदा भूमिपूजन तिथेच झालं. सगळे अडलेले जे काही दगड धोंडे डोंगर उभे होते अडथळ्यांसाठी सगळे बाजूला केले आणि आज तिथे 72 मजल्याच्या इमारती उभ्या राहत आहेत. मला श्रेय घ्यायचं नाही, ज्याला घ्यायचं आहे त्यांनी घेऊन द्या. माझं काम मी केलं, आता मी काही मंत्री नाही. आता ज्यांनी केलंय त्यांनी उद्घाटन करावं, लोकांना चाव्या द्याव्या, पण जे केलंय ते केलंय.
त्यांनी कुठेतरी दुजोरा दिलाय ना पवार साहेबांच्या.
नाही, मला काय ते मी काय ऐकलं नाही.
सर, 29 ऑगस्ट.
मला जे कॉमन प्रश्न आहेत तेवढे माहिती आहेत. मी सकाळी उठून आलेलो आहे, मी काय पेपर वाचलं नाही, कोण काय बोललं याच्याबद्दल मला काय माहिती,
साहेब,
29 ऑगस्टला महाराष्ट्राचा मोर्चा मुंबईमध्ये आहे. पण जरांगे पाटलांचं असं म्हणणं की मुख्यमंत्र्यांनी आंदोलन उडवण्यासाठी षडयंत्र रचलेलं आहे.
त्याच्याबद्दल मला काय माहित नाही. पण माझं एक म्हणणं आहे, एवढं स्पष्ट बहुमत तुम्हाला असताना तुम्ही सगळ्यांनाच आश्वासन देऊन ठेवलंय, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण, असं तुला आरक्षण, तुला आरक्षण, तुला आरक्षण करता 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 एक तर सगळ्या समाजांमध्ये द्वेष निर्माण केला. आणि तुमचं हेच काम आहे. आहे ना तुमच्यात हिंमत, ताकद सगळं आहे. लोकसभेमध्ये कायदा पारित करा ना. जर तुम्ही निवडणूक आयोगाची रचना बदलू शकता, म्हणजे निवडणूक आयोग निवड समितीची, तर तुम्हाला हे बदलायला किती वेळ लागतं? द्या ना 70% आरक्षण. बिहारमध्ये झालेली जातीय जनगणना काय दाखवते? तर बहुजनांची संख्या ही 80-85% अधिक आहे. जिसकी जितनी संख्या भारी उतनी उसकी हिस्सेदारी. हे जे काशीराम साहेबांनी म्हटलं होतं ते वाक्य मला आजही लागू करा ना भारतात. जे समाज मुख्य प्रवाहापासून लांब आहेत आणि स्वातंत्र्य काळापासून लांब आहेत त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. साधा प्रश्न आहे.
संजय गायकवाडांचं वक्तव्य येत आहे की बाबा आतापर्यंत लोकप्रतिनिधी फोडण्यामध्ये शरद पवारांचा हातखंडा आहे, अशाच त्याच बरोबरीने कोणी त्यांची कोणी बरोबरी करू शकत नाही, असं संजय गायकवाड सातत्याने असे विधान करतात. कशा पद्धतीने?
ते महान महान फिलॉसॉफर आहेत, ते महान तत्वज्ञ आहेत, त्यांच्याबद्दल माझ्यासारखा छोटा कार्यकर्ता काही बोलू शकत नाही.
सर, हिंदी में प्रतिक्रिया मंत्रिपद दिल्यानंतर ते असं म्हणायचे की माझ्याकडे घरच नाही मुंबईत राहायला, त्यामुळे मी सरकारी बंगला सोडलेला नाही. पण आत्ता असं समोर येतं की त्यांनी शपथपत्र निवडणुकीमध्ये दिलं होतं, त्यांच्याकडे आलिशान घर आहे गोरेगावच्या तिथं बीचवरती. तर ते असं असताना
हे मला माहिती. ते कुठे राहायचे, कुठे राहतात, काय मला याच्याबद्दल काही कल्पना नाही. आणि हे घर हा काही विषय राजकीय चर्चेचा होऊ शकत नाही. ज्याचा त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा सरकार आहे, त्यांचं सरकारी बंगल्यात राहत आहेत, सरकारने काय करायचं हा सरकारचा निर्णय.
मात्र साहेब, मंत्रिपद सोडून 5 महिने झाले तरी देखील ते बंगला सोडायला तयार नाही.
हा काही महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचा विषय आणि चर्चेचा विषय होऊ शकत नाही आणि मला त्याच्यात काही इंटरेस्ट आहे.
नाशिकमध्ये साहेब एका ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पर्दाफाश केलेला आहे की एकाच व्यक्तीच्या तीन तीन नावाने वोटर आयडी कार्ड जे आहे ते समोर आलेले आहे. हा या घोटाळ्याचा हा एक भाग आहे का जिथं आपण आरोप करतो?
अहो, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे, हा सगळा घोटाळ्याचाच भाग आहे. मतं कापणं, मतं ऍड करणं.
थोडंच
76 लाख मतं 5 महिन्यात ऍड होऊ शकतात का? 5 वाजल्यानंतर 15% मतदान अधिकचं होऊ शकतं का? हे सगळे प्रश्न विचारून विचारून कंटाळलो मी.
पण मग देवेंद्र फडणवीस असं सांगतायत की बाबा यापूर्वी देखील ज्या ज्या इलेक्शन झाले म्हणजे काँग्रेसच्या कालावधीमध्ये त्यावेळी देखील उलट 5% वाढ झाली होती, आमच्या कालावधीमध्ये ती 4% वाढ झाली आहे. त्यांचा असा दावा आहे की 18 वर्षाच्या पुढचे जे मतदार आहे किंवा त्या बाउंड्रीवरती असतात तर ते मतदार 6 महिन्यामध्ये मतदानासाठी योग्य होतात आणि आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत मतदार नोंदणी जी आहे ते सुरू ठेवले, तर त्यामुळे हे मतदान वाढलेलं आहे किंवा असं त्यांचा दावा.
76 लाख मतं लोकसभेच्या आधी 5 वर्षामध्ये काही हजारोनी मतं ॲड होतात आणि शेवटच्या 4 महिन्यामध्ये 76 लाख मतं ॲड होतात. हा योगायोग नव्हे.
जिवंत व्यक्ती जो आहे तो त्याची म्हणजे जिवंत व्यक्ती असलेल्याचं मृत.